महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह दिसत आहेत आणि केंद्रस्थानी आहे मराठा आरक्षणाचा वाद. मनोज जरांगे पाटील प्रचंड मराठा बांधवांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले. एकीकडे मुंबईत गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताना दुसरीकडे राज्याच्या राजकीय रंगमंचावर नव्या संघर्षाची, नव्या युती योजनांची आणि नव्या जोखमींची तयारी सुरू झाली आहे. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी दिसतोय हैदराबाद गॅझेट आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर आंदोलनाची हाक दिली आणि अखेर मुंबईत येण्यास परवानगी मिळवलीच. हे मिळवणं सहज सोपं नव्हतं, कारण गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत गर्दीचा ताण असताना उच्च न्यायालयाने आधी आंदोलनास नकार दिला होता, पण जरांगेंनी निर्णय घेतलाच. काहीही झालं तरी मुंबईत येणारच. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आता मी माघारी जाणार नाहीये, थेट मुंबईत बेमुदत उपोषणच करणार आहे. या दबावाखाली सरकारने त्यांना परवानगी दिली खरी, पण केवळ एक दिवसाची, तेही आता त्यांना सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेतच. शिवाय सरकारने जरांगेंना आठ अटी देखील समोर ठेवल्या आहेत. सहा वाजल्याच्या नंतर जरांगेंना आंदोलन थांबवावं लागणार आहे. त्याही परिस्थितीत जरांगे पाटील मुंबईकडे कूच करतायत आणि त्यांच्यासोबत हजारो लाखो मराठा आंदोलक आहेत. परवानगीच्या आठ अटी ठेवल्या गेल्या आहेत आणि पाच हजार पेक्षा जास्त लोकांची उपस्थिती नको असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. पण या अटी जरांगे मानतील का की नव्या संघर्षाला तोंड फुटणार, ते प्रश्न अजूनही निरुत्तरितच आहेत. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की राज्य सरकारचं पुढचं पाऊल काय. यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं स्थान विशेष आहे. विशेष करून फडणवीस यांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हाताळताना गेल्या काही महिन्यांमध्ये एकनाथ शिंदेंनी स्वतःला मध्यस्थ म्हणून मांडण्याचा प्रयत्न केला, पण आता जेव्हा आंदोलन आझाद मैदानात पोहोचलंय तेव्हा त्यांची अडचण वाढलेली दिसते. विशेष म्हणजे जरांगेंना परवानगी नाकारण्यात आली होती तेव्हा एकनाथ शिंदेंनी दरेगावाला जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यांचं हे एक प्रकारचं वैयक्तिक सेव्हिंग मूव्ह होतं. पण ज्या क्षणी सरकारने परवानगी दिली त्याच क्षणी शिंदेंनी दरे दौरा रद्द केला आणि त्यांनी मुंबईतच थांबण्याचा निर्णय घेतला, अशा चर्चा आहेत. यामागे एकच कारण असू शकतं, काय तर या लढ्यात श्रेयाची लढाई सुरू झाली आहे आणि हे संपूर्ण श्रेय जर मिळणार असेल तर फक्त देवेंद्र फडणवीस यांच्याच वाट्याला जाईल, म्हणून शिंदेंची ही चाल आहे असं बोललं जातंय. म्हणजेच काय तर स्पष्टच सांगायचं तर फडणवीस आता मराठवाड्यातील हैदराबाद गॅझेट लागू करून मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. या गॅझेटचा उल्लेख आता वारंवार होतोय. खरं तर जरांगेंच्या मागण्यांमध्ये या गॅझेटचा उल्लेख होतोच. या गॅझेटच्या आधारावर जर मराठा समाजात कुणबी घटकाचा पुरावा सापडतो तर त्या आधारे ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा होऊ शकतो, हेच जरांगे यांचं मुख्य म्हणणं आहे. इतिहास अभ्यासक विश्वास पाटील यांनी हैदराबाद गॅझेटच्या अभ्यासातून हे अधोरेखित केलंय की ब्रिटिशकालीन अठराशे एक्क्याऐंशी सालच्या जनगणनेमध्ये मराठा कुणबी कापू असा स्पष्ट उल्लेख आहे. याचा अर्थ शेती करणारे मराठा हे कुणबी मराठा म्हणून ओळखले जात होते. हा उल्लेख निजामाच्या सतरा जिल्ह्यांमध्ये आढळतात, जे आज मराठवाडा भागात मोडतात. त्यामुळे जर राज्य सरकार हे गॅझेट अधिकृतपणे मान्य करत असेल तर मराठा समाजातील अनेक कुटुंबांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळू शकतं आणि आरक्षण मिळवण्याचा मार्ग खुला होऊ शकतो. एकूणच काय तर शेती करणारे मराठा म्हणजे कुणबी मराठा. या उल्लेखामुळे जर कोणीही स्वतःला कुणबी मराठा असल्याचं सिद्ध करू शकलं तर ते ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरतील आणि इथंच फडणवीस यांच्या भूमिकेला निर्णायक वळण मिळतंय. जर हे गॅझेट लागू केलं तर त्यांना मराठा समाजातून मोठा पाठिंबा मिळू शकतो. आरक्षणाच्या विषयावर फडणवीस यांची प्रतिमा मागील काही काळात डागाळली गेली होती, ती प्रतिमा सुधारण्याचा हा मोठा प्रयत्न असू शकतो. विशेष करून शिंदे गटाचं अस्तित्व जे सध्या संघर्षाच्या छायेत आहे त्यात फडणवीस यांची भूमिका नायकाची ठरू शकते, कारण हे गॅझेट लागू झाल्यास त्या निर्णयाचं श्रेय पूर्णपणे फडणवीस यांच्याकडे जाईल आणि याचा फटका मात्र थेट एकनाथ शिंदेंना बसू शकतो. कारण जरांगे यांच्याशी सतत संवादात राहूनही निर्णय कोणी घेतला तर दुसराच माणूस असं चित्र तयार होईल. यातच आता एक महत्त्वाचा राजकीय देखील मुद्दा उभा राहतोय, तो म्हणजे शिंदे यांची जागा फडणवीस घेतायत का? तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई या भागात मराठा कॅडर मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. जर फडणवीस या आंदोलनातून काहीतरी निर्णायक निर्णय घेतात आणि त्याने जरांगेही शांत झाले तर मराठा समाजातल्या मतदारांचा ओढा शिंदेकडून फडणवीसांकडे झुकू शकतो आणि हेच शिंदेचं मोठं नुकसान ठरू शकतं. इतकंच नाही तर जर हे गॅझेट लागू झालं तर केवळ आंदोलनात सामील झालेल्यांनाच नव्हे तर संपूर्ण मराठा समाजात देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक तारणहार म्हणून प्रतिमा तयार होईल. फडणवीस जे राजकीय नुकसान आरक्षणाच्या सुरुवातीच्या मुद्द्यावरून झेलत होते त्यावर यामुळे पडदा पडेल आणि तिथूनच पुढील निवडणुकांच्या रणनीतीसाठी नवा गेम तयार होईल. त्यातच जरांगे यांची भावना ही एका भावनिक उंचीवर पोहोचली. त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलंय की ही लढाई आता थांबणार नाही. सरकारने कुठल्या योजना जाहीर केल्या तरी आमचं मागणं स्पष्ट आहे, आम्हाला आरक्षण हवंयच आणि ते मिळालं नाही तर मुंबईतील उपोषण बेमुदत असेल असाही इशारा त्यांनी दिलाय. यामध्ये अजून एक पैलू जोडला गेलाय की शरद पवार आणि इतर विरोधी पक्षांपासून दूर राहून फडणवीस स्वतःच या मुद्द्यावर स्वतःला मराठा समाजाचा तारणहार म्हणून मांडू शकतात आणि जर त्यांनी हे यश मिळवलं तर याचा मोठा परिणाम राज्यात पाहायला मिळेल यात शंका नाही. तर प्रश्न फक्त एवढाच नाहीये की फडणवीस गॅझेट लागू करणार का, खरा प्रश्न हा आहे की त्यांनी जर गॅझेट लागू केलं तर शिंदेचं काय होणार, कारण यानंतर मराठा समाजाच्या राजकीय दिशा बदलू शकतात. जरांगे यांच्या आंदोलनाचा शेवट सरकारच्या कोणत्या निर्णयावर होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण सरकारने निर्णय घेतलाच तर पुढील राजकीय नकाशावर फडणवीस मराठा नेता म्हणून उदयाला येऊ शकतात आणि तेवढाच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.